नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
ट्रॉम्बे पायलीपाडा गावातील श्री गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे मागील तीस वर्षांपासून ट्रस्टचे अध्यक्ष अविनाश घरत आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं हा माघी गणेश उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात येतो. अशा या श्री गणेश जयंती उत्सवास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अनिल देसाई, उपनेते सुबोध आचार्य, विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, नगरसेवक अनिल पाटणकर, निमिष भोसले, भारतीय जनता पक्षाचे जगदीश पराडकर, समाजसेवक दीपक महेश्वरी, मनोहर नायडू, मीना शिंपी, वत्सला पाटील, मदिना खान, अणुशक्ती विभाग स्थानीय लोकाधिकार समिती पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री गणेश मंदिर ट्रस्ट अध्यक्ष अविनाश घरत यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केले.
आज माघी चतुर्थी फार मोठा पवित्र दिवस. आज माघी गणपती आज सगळीकडे आपण बघताय मुंबई महाराष्ट्रामध्ये फार चांगल्या मोठ्या उत्साहानं आनंदानं हा सण साजरा होतो आहे. गणपतीच्या आगमनानं अर्थात बुद्धीची देवता, त्यामुळे सगळ्या मुंबईत, महाराष्ट्रात, देशामध्ये सगळ्यांना चांगली बुद्धी मिळो आणि या शहराचं, या राज्याचं सुजलाम सुफलाम होऊ द्या आणि देशाचं सुद्धा भलं चांगलं होऊ द्या, अशी या निमित्तानं प्रत्येकजण आपल्या गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असतो. बाकी ज्या उत्साहानं इथं आपले शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी ज्या उत्साहानं हा साजरा जो सण साजरा करतात, यामध्ये एक सामाजिक बांधिलकी आहे, एक सामाजिक गोडवा, एक सामाजिक सलोखा इथं आपण नेहमीच पाळत आलेलो आहे आणि हीच आपली संस्कृती आहे.
श्री गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीनं माघी गणेशोत्सवानिमित्त होम हवन, तीर्थ प्रसाद तसेच महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो गणेश भक्तांनी गणरायांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.
आमचं हे तीस वर्ष झाली आमचं ग गणेश जयंतीला. आम्ही गणेश जयंतीबरोबरच ग्रामदेवता सोनबादेवीचा उत्सव पण करतो आणि नवरात्र उत्सव, गणपती उत्सव असे सामाजिक आणि धार्मिक भरपूर कार्यक्रम आम्ही करतो. आणि ह्या गणेश जे आमची जी ग्रामदेवता आहे ही नवसाला पावणारी आहे आणि तिचा उत्सव आता एप्रिल तीस तारखेला येणार आहे. आणि हा गणपती उत्सव आम्ही सर्व महिला एकदम जोशमध्ये करतात. एक एक मॅचिंग साड्या असतात, आमच्या पु मुलांचे एक टी शर्ट असतात, ड्रेसिंग असतं आणि भरपूर मजा येते या उत्सवाला.
आमच्या गणेश उत्सवाला आज तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही खूप धूमधामाने गणेश उत्सव साजरा करतो. तसंच भंडारा असतो. आमच्या महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आम्ही करतो आणि त्याचबरोबर आम्ही सगळ्या महिला म्हणजे साड्या मॅचिंग वगैरे खूप छान असा आम्ही साजरा करतो उत्सव आम्ही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.